मॅडम, आपण आज शहापूर तहसील कार्यालयासमोर आज उपोषणाला बसला आहात, तर आपल्या त्या संदर्भात आपल्या काय मागण्या आहात?
मागण्या माझ्या की माझे नाव सारिका प्रकाश गायकवाड. मी श्री गाडगे महाराज आश्रमशाळा भातसई येथील मुख्याध्यापिका म्हणून आता सध्या कार्यरत आहे. तर माझ्या संस्थेने मला एक आदेश दिलेला होता की आमच्या शाळेवर जे काही अतिक्रमण असेल किंवा जे काही अडथळे असतील किंवा अडचणी असतील, त्या सगळ्या तुम्ही तुमच्या परीने प्रति प्रोसिजर करून ते तुम्ही सॉल्व करून त्याच्यानंतर मुलांना, मुलामुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कंपाऊंडिंग करा. मग त्या संदर्भात मी व आमचे संचालक तसेच माध्यमिक मुख्याध्यापक यांनीसुद्धा ती प्रोसिजर सुरू केली. त्यानंतर आमच्याच शाळेमध्ये जे काही गटक्रमांक आहेत 107, 438, 177, तर त्याच्यामध्ये अनेक लोकांनी, गावातील लोकांनी तसेच भातसई गावचे सरपंच श्री नामदेव कापटे यांनी सुद्धा अतिक्रमण केलेलं आहे. तर त्या संदर्भात त्यांचं अतिक्रमण हटवण्यासाठी मी माझी प्रोसिजर सुरू केलेली होती. तसेच माझ्या जोडीला मीच एकटीने मग ही प्रोसिजर सुरू केलेली नव्हती, तर शाळेतील संचालक, संस्था यांनी ही प्रोसिजर सुरू केली. परंतु ह्या गोष्टीचा त्या सरपंच जे नामदेव कापटे म्हणून आहेत त्यांनी आता काही दिवसांपूर्वी 122 लोकांचा ग्रामसभेत ठराव घेतलेला आहे की या मॅडमची बदली करण्यात यावी आणि त्या अनुषंगाने सर्व 122 जणांनी सह्या दिलेल्या आहेत. परंतु त्यातील काही ग्रामस्थ असे म्हणतात की आम्ही त्या सह्या दिलेल्या नाही आहेत, आमच्या सह्या त्या भातसई गावचे सरपंच आहेत त्यांनी खोट्या नाट्या केलेल्या आहेत आणि आमचा मॅडमविषयी काही तक्रार नाही, काही हरकत नाही. त्या तरीही या सरपंचांनी त्या लोकांच्या नकळत माझ्या संस्थेला माझ्या बदलीचा अर्ज दिलेला आहे. त्याआधीही असंच काही गोष्टी घडलेल्या होत्या. मी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी सुद्धा मला 35-40 बायका माझ्या ऑन ड्युटी असताना माझ्या शाळेत आलेल्या होत्या, मला मारण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यावेळेसही मी त्या लोकांना न जुमानता पोलीस स्टेशनला तक्रार केलेली होती. परंतु ह्या लोकांनी त्या तक्रारीला सुद्धा जुमानता कपिल पाटील साहेब यांच्याकडे गेले. त्यानंतर संस्थेलाही त्यांनी माझ्या बदलीचा अर्ज दिला, परंतु संस्थेने त्यावेळेस माझ्या पाठीशी राहिले. परंतु आताही ह्याच प्रकारचं कृत्य श्री नामदेव कापटे सरपंच यांनी पुन्हा केलेलं आहे. आणि येत्या 13 तारखेला, गेल्या 13 तारखेला माननीय तहसीलदार साहेब आपल्या इथे व्हिजिट करण्यासाठी आलेले होते एका प्रकरणाच्या संदर्भात. तेथेही मला त्या ठिकाणी नामदेव कापटे यांनी अरेरावी केली, जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर तेथील त्यांच्या ज्या लेडीज होत्या त्यांना मला मारायला ऑन ड्युटी लावलं. त्यामुळे मी पोलीस स्टेशन पोलीस कंप्लेंट केल्यानंतर त्यावेळेस त्यांनी त्याचा राग रोष धरून आता सध्या माझ्यावर या प्रकारचे दबाव यंत्रणा वापरत आहेत. आणि मला या प्रकार त्यावेळेस मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली होती, परंतु तेथील PI Sachin Hundalekar यांनी कोणतीही ॲक्शन न घेता उलट मला विचारणा केली जाते की मॅडम, हा कोणताही गंभीर विषय नसून फक्त अतिक्रमणाचा विषय आहे. तर मला ह्या गोष्टीबाबत हे म्हणावंसं वाटते की जर एखाद्या लेडीजला या प्रकारचा जर अन्याय अत्याचार होत असेल तिच्यावर, किंवा एखादी आपण जर एखादी फिर्याद जर घेऊन जात असेल, जर त्याचे तुम्ही योग्य न्याय देऊ शकत नसाल, तर त्याविषयी माझी त्यांचे म्हणून मी तक्रार केलेली होती. आणि त्यानुसार मला आज जर मला हा न्याय मिळावा किंवा त्यांच्यावर एक कार्यवाही व्हावी किंवा 122 जणांवर ॲट्रॉसिटी दाखल करावी किंवा त्यांना इथे समक्ष बोलून, त्या सरपंचालाही समक्ष बोलून त्यांनी मला योग्य तो न्याय द्यावा आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, ही माझी मागणी आहे. त्याचनुसार शाळेवर जे अतिक्रमण आहे तिथे मुलामुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मी पाऊल उचलले, तेही अतिक्रमण हटवण्यात त्यांनी एक सहकार्य करावे, ते ती योग्य ती कार्यवाही करावी. त्याच्यानुसार सरपंच कापटे यांच्यावर गुन्हा दाखल करावा. जर ह्या गोष्टी कोणत्याही गोष्टी घडत नसतील किंवा कोणत्याही मला न्याय मिळत नसेल तर माझं उपोषण हे ठाम राहील.
News reporter Deepak Chande, Mashal news network.